आग लागली आणि या आगीमध्ये 6 मजुरांचा जो आहे होरपळून मृत्यू झालेला आहे. रात्री जवळजवळ 2 ते 3 तास आगीचं अग्नितांडव सुरू राहिलं आणि त्यानंतर आपण बघू शकतो कशा पद्धतीने कंपनीतील अवस्था झालेली आहे. हँडग्लोव्ज बनवणारी ही कंपनी होती. यामध्ये जवळजवळ 4 मजुरांनी आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. जवळच असलेल्या झाडाचा आसरा त्यांनी घेतला आणि कसाबसा आपला जीव वाचवला. जे जखमी आहेत किंवा जे होरपळलेले आहेत या सर्वांना आता रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी अग्निशमन दलाचं काम इथं सुरू आहे. अत्यंत कसोशीनं अग्निशमन दलानं ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. पहाटेच्या सुमारास अखेर ही आग जी आहे ती नियंत्रणात आली आणि उर्वरित कर्मचाऱ्यांना वाचवण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आपण सध्या बघू शकतो की फायर ब्रिगेडच्या गाड्या आणखी सुद्धा घटनास्थळी आहेत आणि त्यांचं आणखी सुद्धा रेस्क्यूचं काम जे आहे ते सुरू आहे. आता सध्या कंपनीमध्ये कुठलाही कामगार नाही आहे. सर्वांना बाहेर काढण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. मात्र आगीची भीषणता एवढी होती की आपण परिसरामध्ये बघू शकतो अग्नितांडव भयानक असं हे सगळं दृश्य होतं. 6 मजुरांचा यामध्ये होरपळून मृत्यू झाला. हे सर्व मजूर जे आहेत, कामगार जे आहेत, हे बिहारमधून आल्याचं समजतंय. आता या सर्वांचं जे आहे शवविच्छेदन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर आपापल्या गावी या कामगारांचे मृतदेह जे आहे ते पाठवण्यात येणार आहेत. जवळ असलेलं एक जे झाड आहे ते आपण बघू शकतो. त्या झाडाचा आसरा कामगारांनी घेतला आणि त्यानंतर ते इकडनं बाहेर पडण्यामध्ये त्यांना यश आलं. एकूणच जर बघितलं तर दुर्दैवी अशी घटना जी आहे ती रात्री घडली. सनशाईन एंटरप्राइजेस असं या कंपनीचं नाव आहे आणि हँडग्लोव्ज ही कंपनी बनवायची. हँडग्लोव्ज जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये बनवण्याचं काम सुरू होतं आणि त्यामुळं फार जास्त पेट या हँडग्लोव्जनी इथं घेतला. तरी सुद्धा आपण बघू शकतो की MIDC fire brigade जे आहे, अग्निशमन दल जे आहे, शहानिशा करते की कुठली आणखी काही बाकी तर नाही आहे कुठे आग किंवा काय. आणि इन्स्पेक्शन सध्या सुरू आहे. नेमकी घटना कशी घडली याचा तपाससुद्धा आता केला जातोय. अद्यापपर्यंत आग कशी लागली याचं कारण नाही. आपण एक मोटरसायकल बघू शकतो इथं डाव्या बाजूला. किती भीषणता आगीची होती की मोटरसायकल जळून खाक झालेली आहे. अक्षरशः काही या मोटरसायकलचं राहिलेलं नाही आहे. इतकी भीषणता या आगीची होती. लोखंडसुद्धा वितळल एवढी मोठी आणि जोरदार ही आग होती. आता जे आहे फायर ब्रिगेडनी इशारा दिलेला आहे. आग संपूर्णतः आटोक्यात आणण्यामध्ये फायर ब्रिगेडला यश आलेलं आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.